जेणेकरून पाण्याचा एक बी थेंब राहणार नाही ग्लासवरती. तर आता नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला व्हिडिओ घेऊन आलो आहे पावसाळ्याचा. तर पावसाळ्याचा व्हिडिओ असा आहे मित्रांनो की जे करून आपण गाडी चालवतोय, गाडीच्या दोन्ही साईडच्या मिररवर जो पावसाचे शितोडे पडत असतात त्याच्यामुळे आपल्याला मागचं वाहन दिसत नाही आलेलं. तर त्याच्यावर एक उपाय आणला आहे मित्रांनो मी. त्याच्यावर उपाय असा आहे की एकदम गावरान उपाय आहे, ते आपल्या घरी सहज आपल्याला उपलब्ध असते आणि सहज आपल्याला मिळते. तर उपाय असा आहे मित्रांनो की जेणेकरून आपल्याला बटाटा घ्यायचा आहे. तर बटाटा घ्यायचा म्हणजे तुम्हाला काही वाटत असेल की आता बटाटा हा घेऊन काय करतोय, तर बघू शकता आपण बटाटा घेतला आहे कापून. हा बटाटा जो कापून घेतला आपल्याला काय थोडा असला बटाटा तरी चालेल, जेणेकरून आपलं काम पूर्ण होईल. आणि बटाटा घेतल्यानंतर आपल्याला पाणी तर कुठेही भेटते मित्रांनो, थोडंफार पाणी मारायचं मिररवरती. तर कशा प्रकारे मी मिररवर पाणी मारतोय आणि कशा प्रकारे हा बटाटा मिररला लावतोय ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि हा व्हिडिओ मित्रांनो इम्पॉर्टंट आहे, जेणेकरून तुमच्या सेफ्टीविषयी एक व्हिडिओ आहे. तर आपल्याला बटाटा सहजासहजी आपल्याला घरामध्ये कुठेही बटाटा मिळतो. तर मित्रांनो या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मी आहे CHATARKAR NANDU YouTube चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. याच्यावर काय करायचं, प्रथम थोडं पाणी मारायचं, आणि नंतर जो बटाटा असतो तो कापून आपल्याला याच्यावरती लावायचा, जेणेकरून जो पाऊस पडतोय तो एकदम खाली असा निघून जातो शितोडे. तर तुम्हाला दाखवते कशा प्रकारे मी याला बटाटा लावतो आणि परत पाणी मारून दाखवतो तुम्हाला. बघू शकता पाणी राहते का, तर बघू शकता आपण पाणी घेतले थोडं, तर याच्यावरती असं पाणी मारायचं. पाणी मारायच्या नंतर पूर्ण साफ होणार आणि त्याच्यानंतर वरती बटाटा घ्यायचा आणि याच्यावरती घासायचा. तर बघू शकता आपण बटाटा घेतला आहे आणि बटाटा हा मार्केटमध्ये आपल्याला इझी मिळतो मित्रांनो. आणि हा थोडासा असला तरी चालेल, काही जास्त बटाटा बी पाहिजेत नाही. आणि याच्यावर थोडं पाणी मारायचं आणि वरती परत असा याच्यावरती घासायचं. बघू शकता आता आपण याच्यावरती घासत आहे संपूर्ण बटाटा, म्हणजे जेणेकरून काय होईल, जो पाऊस आपला पडतोय तो पाऊस याच्यावर पडला तरी काही राहणार नाही आणि संपूर्ण पाणी निघून जाणार, जेणेकरून आपला ॲक्सिडेंट होण्यापासून वाचवतो मित्रांनो. जसं पावसात आपल्याला काही दिसत नाही आणि आपलं ग्लास बंद असतो डोअर साईडचा आणि याच्यामध्ये आपल्याला मागचं वाहन दिसत नाही, त्याच्यामुळे आपल्याला सेफ्टीसाठी एक बटाटा एक चांगला उपयोग आहे. आणि बटाटा हा सहजासहजी कुठेही मिळतो आपल्याला मार्केटमध्ये. तर आपण बटाटा घेतला आणि कापून घेतला, थोडासा घेतला बटाटा आपल्याकडे शिल्लक आहे आणि संपूर्ण असा चकाचक घासून घ्यायचा. बघू शकता हे पूर्ण संपूर्ण असा बटाटा लावणं चालू आहे ग्लासला. आणि असा ग्लासला लावल्याच्या नंतर थोडं याच्यावरती पाणी टाकून द्यायचं, जेणेकरून काय होते संपूर्ण असं पाऊस किती बी आला तर पाऊस याच्यामध्ये पाणी जे शितोडे असतात याच्यावरती राहणार नाहीत. तर आपण हा बटाटा लावत आहे, बघू शकता कशा प्रकारे बटाटा लावत आहे. संपूर्ण आता बटाटा लावणं झाला आहे, संपूर्ण असा घासला आहे. आता तुम्हाला मी याच्यावरती पाणी मारून दाखवतो, पाणी राहते का बघू शकतो आपण. जर पाणी राहिलं तर हा प्रयोग आपला अनसक्सेस झाला, आणि जर पाणी नाही राहिलं तर हा प्रयोग सक्सेस झाला. तुम्ही बटाटा असा वापरू शकता. तुमचे जे गाडीचे मिरर असतात, टू व्हीलर फोर व्हीलरचे जे मिरर असतात त्याच्यावर तुम्ही असा बटाटा लावून ठेवू शकता आणि त्याच्यावरती पाणी मारायचं, जेणेकरून जेव्हा पाऊस बी आला तर याच्यावरती असं थोडं बी थेंब थेंब राहणार नाहीत. तर आता आपण याच्यावरती पाणी मारू आणि बघू याच्यावरती पाणी राहते का कसं राहते का. एक पण असे छोटे छोटे असे बूंद पण याच्यावरती राहणार नाहीत. तर बघू शकता आपण पाणी घेतलं आहे हातामध्ये आणि इथं बटाटा लावला आहे तुमच्या समोरच. तर याच्यावरती पाणी मारू आपण बघू शकता, एकदम क्लीन झाला आहे आणि याच्यावरती पाणी अजिबात राहिलं नाही. म्हणजे आपला हा प्रयोग सक्सेस झाला. किती पाऊस आला तरी याच्यावरती असं थेंब थेंब साचून राहणार नाहीत, संपूर्ण थेंब असे गायब होतील. आणि पाऊस किती बी जोरात आला तरी तुमचा असं एकदम ग्लास एकदम क्लिअर दिसणार मित्रांनो. म्हणजे बटाटा यूज हा होऊ शकतो याच्यावरती ग्लासावरती. म्हणजे किती पाऊस आला तरी हे एकदम क्लिअर राहणार आणि तुम्हाला एकदम मागची गाडी येणारी संपूर्ण या मिररमध्ये तुम्हाला गाडी दिसणार. म्हणजे जेणेकरून हा बटाटा आपल्याला एकदम अतिउपयोगात आहे मित्रांनो. बटाटा यूज करू शकता तुम्ही. जर पावसाळ्यामध्ये जर कुठे लाँग ट्रिपला जात असेल तर असा बटाटा लावून जा दोन्ही साईडच्या मिररला, जेणेकरून तुमच्या मागचे जे वाहने आहेत तुम्हाला एकदम क्लिअर दिसतील आणि तुम्हाला वारंवार जो डोअरचा ग्लास आहे तो तुम्हाला चालू बंद करण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला बटाट्याचा उपयोग दाखवला करून की जेणेकरून आपण याच्यावर यूज करू शकतो. तर परत तुम्हाला मी दुसऱ्या साईडचा मिरर दाखवतो, त्याच्यावर पण बघू आपण प्रयोग करून. बघू शकता आपण हातामध्ये पाणी घेतलं आहे, याच्यावरती पाणी शिंपडू थोडंफार आणि थोडं साफ करू. साफ केल्याच्या नंतर याच्यावरती आपण बटाटा घेणार आहे कापलेला आणि बटाटा संपूर्ण याच्यावरती असा लावणार आहे. तर हा बटाटा घेतला आहे मित्रांनो कापून आणि याच्यावरती संपूर्ण असा घासायचा आहे, म्हणजे जेणेकरून जो पाऊस येईल याच्यावरती अजिबात पाणी राहणार नाही, थेंब थेंब राहणार नाही, संपूर्ण थेंब थेंब निघून जातील. तर बटाटा आता संपूर्ण असा एकदम व्यवस्थित लावून घ्यायचा आहे मिररवरती, जेणेकरून याच्यावरती पाऊस अजिबात राहणार नाही. तर बघू शकता कशा प्रकारे मी बटाटा लावत आहे मिररवरती आणि हा पाऊस म्हणजे किती बी जोरात आला तरी अजिबात याच्यावरती थेंब थेंब राहणार नाहीत आणि हा संपूर्ण ग्लास एकदम क्लिअर होणार, किती बी पाऊस येऊ द्या. आणि तुम्हाला मागचं जी गाडी येणार ते पण तुम्हाला एकदम क्लिअर दिसणार या आरशामध्ये. तर बघू शकता हा बटाटा संपूर्ण लावला आहे आपण आणि हा बटाटा मित्रांनो तुम्ही यूज करू शकता, किती 10 वेळेस हा यूज करू शकता बटाटा थोडा थोडा कापून. तर बघू शकता अशा प्रकारे आपला हा बटाटा लावणं झाला आहे. आणि आता तुम्हाला याच्यावरती मी पाणी मारून दाखवतो. बघू शकता पाणी राहणार का याच्यावरती, अजिबात पाणी राहणार नाही. कितीही पाऊस येऊ द्या, ॲक्सिडेंटपासून तुम्हाला वाचवणार हा बटाटा छोटासा, पण तुमची एक मित्रांनो जीव वाचवू शकतो हा बटाटा. बघू शकता आता आपण बटाटा पूर्ण संपूर्ण याच्या ग्लासवरती असा लावला आहे. बघू शकता संपूर्ण असं एकदम व्यवस्थित लावायचा, जेणेकरून पाण्याचा एक बी थेंब राहणार नाही या ग्लासवरती. तर आता याच्यावरती आपण पाणी मारून बघू आणि पाणी राहते का कशा प्रकारे. तर चला तर बघू आता आपण. तर बघू शकता आपण हातामध्ये पाणी घेतलं आणि याच्यावरती पाणी मारू. तर बघू शकता पाणी अजिबात राहिलं नाही मित्रांनो, संपूर्ण एकदम क्लिअर झाला आहे ग्लास. मधलं पाणी मारू याच्यावरती.
तर बघू शकता कशा प्रकारे एकदम क्लिअर झाला ग्लास आणि संपूर्ण मागची एकदम गाडी क्लिअर दिसणार, म्हणजे याच्यावरती अजिबात पाणी राहत नाही बटाटा लावल्यावर. बघू शकता एकदम एकदम क्लिअर झाला आहे, अजिबात राहत नाही. म्हणजे बटाटा लावून तुम्ही फिरायला जाऊ शकता मित्रांनो दोन्ही मिररला, जेणेकरून मागचं वाहन तुम्हाला एकदम क्लिअर दिसणार या मिररमध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो बटाट्याचा उपयोग करून तुम्हाला दाखवला आहे गाडीचा डायरेक्ट कशा प्रकारे उपयोग आहे. तर आणि एकदम मिरर एकदम साफ झाला का नाही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी CHATARKAR NANDU YouTube चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.